नितेश राणे यांनी आज जुगार धाड मारली यामध्ये एका व्यक्तीच्या घरामध्ये जुगाराचा अड्डा चालवत होते त्यामध्ये जवळपास एक लाख रुपयापेक्षा जास्त कॅश सापडली हा जुगाराचा अड्डा कोणाच्या सांगण्यावरून चालत होता नितेश राणे यांनी त्यांना प्रश्न केले पण समोरच्या व्यक्तीने एकही उत्तर दिलं नाही त्यानंतर राणे यांनी थेट पोलिसांना फोन करून घटनास्थळी बोलवून घेतलं त्यानंतर त्यांनी पोलिसांसमोरच जे जुगार अड्ड्यावरती होते सर्वांना दमही दिला नेमकं घटनास्थळी काय घडलं नितेश राणे यांनी जुगार अड्ड्यावर कशा प्रकारे धाड मांडली चला सविस्तर पाहू <चाराद>

काय चाललंय तोटाल कोंडाने बोल मस्ती चालली आहे माहित आहे पालकमंत्री कोण आहेत काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक

काय लिहून काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी ना कोणाच्या इत्याने लिहताय कोणाच्या आशीर्वादी लिहितय काय चाललंय हे काय शेवटत हे जो आलो नसतो तो तू शेवट केला का रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका जुगर आणि आहे आकडं लावून बसायचे तुला वाटतं सोडणार कुठे राहिलं ते चार वाजले चार कावा चार म्हणून तू काय करणार मी बंद करायला म्हणून जे आहे खरंच सांग टेबलावर माझ्यासमोर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे नाही पॅन काढायचे ना तिथून पण निघायचे हे करतोय या कुठून कुठून निघत आहेत मला

जास्त कॅश आहे तुमच्याकडे कुठे ठेवलंय का खास आता सांगा तर हे काढून घ्या मला पैसे थोडं रे आम्हाला दुसरं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं तिथे झाडे पण विकत जाईल आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचा पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढं मोठं लागले तिथे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग